राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. आपण सध्या जलवायू प्रदूषणामुळे आरोग्यविषयक प्रश्नांना सामोरे जात आहोत. राज्य शासनाने विषमुक्त शेती मिशन सुरू केले आहे. राज्यातील 25 लाख हेक्टर शेती विषमुक्त करण्याचे उद्दिष्ट या ठिकाणी सरकारने आखलेले आहे आणि त्याचे काम सुरू असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या कार्यक्रमादरम्यान देण्यात आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी आता 25 लाख हेक्टर शेती ही विषमुक्त होणार आहे. तर पुढे त्यांनी म्हटलं की तर सुमारे 9,000 मेगावॅट सौर ऊर्जासाठी विकासकांना देकारपत्र प्रदान करण्यात आले आहे. यातून 40,000 कोटीची गुंतवणूक तसेच 25,000 रोजगार निर्माण होणार आहे. पुढच्या वर्षी 40% कृषी फीडर सौर ऊर्जेवर येणार असून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं या ठिकाणी शक्य होणार असल्याचं सांगण्यात आले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदासुद्धा होणार आहे. तर पुढे आणखीन पाहूया. महा ॲग्रो ॲपचे आज कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले आहे. तसेच खरेदी केलेल्या वस्तू ग्राहकापर्यंत पोहोचण्यासाठी महाराष्ट्र शासन व भारतीय पोस्ट यांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. महा ॲग्रो ॲपवर शेती संबंधातील अवजारे किंवा या ठिकाणी काही वस्तू तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.